पुणे जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे जुन्नर तालुक्यामध्ये असणाऱ्या सर्वच धरणांच्या पाणी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. जुन्नर तालुक्यात असणारं प्रमुख धरण वडदचं धरण जे दीड टी एम सी इतके क्षमतेचं आहे, या धरणातनं आज सकाळपासून पाच हजार क्युसेक्सने पाणीचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. धरणाचे पाचही दरवाजे सकाळपासून उघडण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे या धरणातनं मीना नदीला या ठिकाणी पाणी सोडण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात हे पाणी सोडण्यात आल्यामुळे या नदीकडेच्या सर्व गावांना या ठिकाणी पाटबंधारे विभागाच्या वतीनं सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. येत्या काळामध्ये अधिक प्रमाणात अतिवृष्टीचा या ठिकाणी संभावना आहे आणि त्यामुळे या धरण पाणी क्षमतेमध्ये वाढ होण्याची देखील शक्यता आहे आणि त्यामुळे भविष्यात किंवा उद्या या धरणातून अधिक पाण्याचा विसर्ग देखील या ठिकाणावरून केला जाऊ शकतो याची देखील शक्यता पाटबंधारे खात्याने व्यक्त केलेली आहे आणि त्यामुळे या गावाच्या कडेला असणाऱ्या सर्व नागरिकांनी या ठिकाणी सतर्क राहावे. कोणत्याही बघ्यांनी आलेलं बंधाऱ्यांना आलेलं पाणी, नदीला आलेलं पाणी पाहण्यासाठी जाऊ नये, आपला जीव धोक्यात घालू नये अशा पद्धतीचा सूचना पाटबंधारे विभागाच्या वतीनं नागरिकांना देण्यात आलेल्या आहेत. Samaj Darpanसाठी सचिन डेरे, वडज.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.